Welcome to my vlog.
Hello everyone, lifestyle with Gargi या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला काहीतरी खास दाखवणार आहे. सगळेजण घरी जे खवय्ये असतात ते बहुतेक घरी असे स्टीलच्या भांड्यात वगैरे असे, स्टील नाही सॉरी जर्मनच्या भांड्यात असे कढई ह्याच्यामध्ये आपण जेवण करतो. तर काय काय जणांची अशी हौस असते की आपण मातीच्या भांड्यामध्ये चिकन बनवलं पाहिजे, म्हणजे असं काहीतरी स्पेशल केलं पाहिजे. तर त्यांच्यासाठी मी खास काहीतरी दाखवणार आहे. तर आता तुम्हाला मी दाखवते, चला मग बघूयात. आणि जे मी खास दाखवणार आहे ते आहे हंडी. बायकांना असं वाटत असतं की आपल्या घरामध्ये मातीची भांडी हवी, पण मुंबईत शक्यतो कोण ठेवत नाहीत, कारण का सांभाळताना पण प्रॉब्लेम होते आणि गॅस मेन म्हणजे गॅसवर करताना सगळेजण घाबरतात, त्यामुळे बहुतेक जण घेत नाहीत. गावी कसं आपण चुलीवर करून करतो त्यामुळे काही वाटत नाही. तर तरीसुद्धा ज्यांना आवड असते ती लोकं घेतातच. आम्ही पण ह्यातलं एक भांडं घेतलेलं आहे. तर तुम्हाला आता मी प्रत्येक हंडी दाखवते, ह्याच्यामध्ये साईज आहे. चला तर मी मी आता तुम्हाला एक एक मटकी दाखवते. हे आहे सगळ्यात मोठं मोठ्या साईजचं मटकं आहे बघा. ह्याच्यामध्ये दोन किलोचं चिकन आपण आरामात करू शकतो. दोन किलो चिकन किंवा मटन ह्याच्यात आराम, एकदम छान आहेत, जड पण आहेत. हे बघा दिसते छान अशी मटकी आहेत. दोन किलोचा आरामात होईल ह्याच्यामध्ये, हाताला चावायला लागतंय. आणि ह्याची अशी आपल्याला झाकण पण मिळतील, ह्याचंच आहे ना. हां, हे बघा असं आपण दिसतंय झाकण ठेवून, झाकण पण मिळेल आपल्याला ह्याच्यासोबत. हे जे आहे ते मीडियम आहे. ह्याच्यामध्ये आपण एक किलोचं चिकन करू शकतो, चिकन मटन काही तुम्हाला जर जे करायचं असेल ते आपण ह्याच्यात एक किलोचं करू शकतो. बिर्याणी बिर्याणी पण करतात ना गं? मटका बिर्याणी, मटका चिकन जे आपल्याला आवडेल ते ह्याच्यामध्ये आपण करू शकतो. हे पण आतमधून मोठे आहे बघा, छान असं. ह्याचं पण झाकण आहे. हे बघा अशी ही एक किलोची आहे.
छोटी, ह्याच्यामध्ये आपण अर्धा अर्धा किलोचं चिकन करू शकतो, चिकन मटन. हे बघा गाईज, हे अशा प्रकारे आहे, छान आहे, असं खोलगट पण आहे. हे बघा, असं चपटं नाही आहे, छान खोलगट आहे, त्यामुळे आतून मोठ जागा जास्त आहे, तर ह्याच्यामध्ये आपण चिकन करू शकतो. ह्याचं पण हे ह्याचं असं ह्याचं असं झाकण आहे. तुम्हाला मी आता दाखवणार आहे ते म्हणजे हे हे आहे मटकं, पण हे असं उभ्या आकाराचं आहे, जसं जग असतं तसं हे आहे. इथे होल आहे, म्हणजे कदाचित इथे नळ लावणार असतील. आणि हे ही छोटी साईज आहे, ते छोटं आहे, हे मीडियम आणि हे मोठं आहे एकदम. ह्याच्यामध्ये आठ लिटर पाणी राहील, ह्याच्यामध्ये पाच लिटर आणि त्याच्यामध्ये तीन लिटर पाणी राहील. अशी छान काळी काळी मातीची काळी मातीची आहे ना ग, काळे मातीचे मटके.
ही हंडी. हम्म.
आणि हे काय बोलतात त्याला,
ही नाही.
हे ह्याच्यात पाणी भरून ठेवू शकतो. जर आपल्याला थंड पाणी हवं असेल, फ्रीजचं न पिलेलं चांगलं मटक्याचं पाणी पिया, ते आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. तर ह्याच्यात पण आपण पाणी भरून ठेवू शकतो.
हा.
छान असे पॉट आहेत, ते आपण घरात पण ठेवू शकतो डेकोरेशन करण्यासाठी, किंवा बाहेरही याच्यामध्ये आपण झाडं लावू शकतो. जे आपल्याला डेकोरेशनसाठी झाडं लावायची असतात ती ह्याच्यामध्ये आपण लावू शकतो, कारण का छान छोटी साईज आहे. आणि जर कोणाला हवं असेल तर ऑर्डर करा. आणि आणि इकडे हे माती मातीचा तवा आहे, हे बघा छान मातीचा तवा आहे, खोलगट, डी पाठीमागे अशी डिझाईन सुद्धा आहे. दिसतंय. ह्याच्यावर भाकऱ्या सॉरी ह्याच्यावर चपाती जो करेल आणि ऑफिसमध्ये घेऊन जातील तर त्यांची वाह वाह भरपूर होईल. तर <laughs> असा तवा घरी असलाच पाहिजे, ह्याच्यावर चपात्या करा, छान चपात्या होतात ह्याच्यामध्ये.
छान. हम्म.
हे व्यवस्थित सांभाळून ठेवायचे, हाताळायला लागतील, कारण का नाजूक वस्तू आहेत ह्या.
जर घरी असतील तर लहान मुलांपासून त्या लांबच ठेवा आणि वापरताना सुद्धा सावकाश वापरा जर घेतला. आणि जर कोणाला हव्या असतील तर मला कमेंट्समध्ये सांगा, जे विरार नालासोपाराचे कोण असतील त्यांनी सांगा. डिलेवरी चार्जेस लागतील आणि नंतर मग मी प्राईस तुम्हाला ज्या साईजचं असेल त्याची प्राईस मी नंतर जे कमेंट्स करतील त्यांना सांगेन मी. चला तर मग भेटूयात परत चला तर मग भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, परत सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आता परत एकदा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत bye bye.
Like, share and subscribe कीजिए.